नमस्कार शेतकरी मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे, जाहीर करण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत KYC करण्यासाठी सप्टेंबर 2025पासून सुरुवात करण्यात आली आणि एका GRच्या माध्यमातून पुढील 2 महिन्यामध्ये लाभार्थ्याची KYC पूर्ण करावी अशा प्रकारचे निर्देश देखील देण्यात आले. परंतु याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर बऱ्याच दिवस राज्यामध्ये अतिवृष्टी होती. सुरुवातीला एक महिना या योजनेच्या अंतर्गत सुरू करण्यात आलेलं पोर्टल काम करत नव्हतं, याच्यामुळे KYC करता आली नाही. बऱ्याच साऱ्या विधवा निराधार महिलांच्या पतीचे आधार कार्ड नसणं, त्याच्यावरती येणारे OTP न मिळणं या समस्येमुळे त्या महिला देखील या KYCपासून वंचित आहेत. राज्यामध्ये आगामी या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आणि महिला वर्गाचा रोष या पार्श्वभूमीवरती KYC आज शिथिल केली जाणार अशा प्रकारच्याही आयडिया लावल्या जात होत्या, तशा प्रकारच्या शक्यताही वर्तवण्यात आलेल्या होत्या आणि शासनाच्या माध्यमातून तशा प्रकारची तयारी देखील करण्यात आलेली होती. परंतु या सर्वांच्या वरती आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये KYC करण्यासाठी शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 18 नोव्हेंबर 2025 ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत KYC करण्यासाठी शेवटची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. 28 ऑक्टोबर 2025 रोजी याच्या संदर्भातील एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे, ज्या बैठकीमध्ये महिलांना येणाऱ्या समस्या, पोर्टलवरती असलेले तांत्रिक दोष याचबरोबर इतर काही समस्येच्या संदर्भात या ठिकाणी आढावा घेण्यात आलेला आहे. आणि याच योजनेच्या अंतर्गत लाभार्थ्यांनी 18 नोव्हेंबर 2025पर्यंत KYC करावी अशा प्रकारचं आव्हान देखील करण्यात आलेलं आहे. याच्या अंतर्गत विधवा निराधार महिला ज्या आहेत, ज्यांचे आधार आणि OTPच्या प्रॉब्लेम्स आहेत, हा प्रॉब्लेम देखील लवकरच सॉल्व्ह केला जाईल. याच्यामध्ये काहीतरी नवीन ऑप्शन ॲड केले जाईल अशा प्रकारची माहिती देखील या दरम्यान देण्यात आलेली आहे. परंतु ते ऑप्शन कधी येणार किंवा त्याच्या संदर्भातील काही तोडगा निघणार याच्याबद्दल अपडेट कुठलंही अद्याप देण्यात आलेलं नाही. याच्या संदर्भातील काही अपडेट आलं तर ते अपडेट आपण नक्कीच जाणून घेऊयात. परंतु इतर महिला लाभार्थ्यांनी मात्र 18 नोव्हेंबर 2025पर्यंत आपली KYC पूर्ण करून घ्यावी. आपल्या चॅनलवरती पहिल्या वेळेस आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.